रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. ग्रामपंचायत पारडी नस्करी येथे आज एकोणतिसावा स्वातंत्र्य दिवस साजरा. आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत कार्यालय पारडी नस्करी येथे एकोणतिसावा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला आहे. उपस्थित ग्रामपंचायत सरपंचा सौ अलकाताई अरविंद देवतळे, उपसरपंच गौरव साखरकर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थित ग्रामसचिव सुनीलजी डवरे, तलाठी खोब्रागडे साहेब, तसेच ग्रामपंचायत कार्यालय सदस्य गजानन चव्हाण, मोहन कोटरंगे, निकेश जाधव, विकी नैताम, अश्विनीताई तोडसाम, अर्जुन पवार, तसेच ग्रामपंचायत कर्मचारी स्वप्नील ढोबळे, संगीताबाई तरेकार, सुदर्शन मुनेश्वर, संगणक परिचालक आकाश कोहरे आणि समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. India news twenty eight Ghatanji तालुका प्रतिनिधी नितीन पवार.